तुम्ही कधी विचार केला आहे का की भारतातील शेअर बाजारातील Big Bull म्हणून ओळखले जाणारे राकेश झुनझुनवाला यांनी नेमकं कसं एवढं मोठं यश मिळवलं? काय आहेत त्यांचे खास गुंतवणुकीचे तत्व आणि धोरणे, ज्यामुळे त्यांनी कोट्यावधींचं साम्राज्य उभं केलं? आज आपण त्यांच्या यशस्वी गुंतवणुकीमागील रहस्य उलगडणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राकेश झुनझुनवाला यांचे महत्त्वाचे गुंतवणूक तत्व, जे तुम्हालाही शेअर बाजारात यश मिळवण्याचा मार्ग दाखवतील. तर चला, तयार व्हा या जबरदस्त प्रवासासाठी. पॉईंट नंबर दहा नक्की पहा, कारण तो तुमचे आयुष्य संपूर्णपणे बदलवून टाकेल. पॉईंट एक, शेअर बाजारात विश्वास ठेवा. राकेश झुनझुनवाला यांनी शेअर बाजारात दीर्घकालीन विश्वास ठेवण्याची शिकवण दिली. त्यांच्या मते वेळोवेळी बाजारात अस्थिरता असली तरी दीर्घकालीन गुंतवणूकदारांना चांगला परतावा मिळू शकतो. उदाहरण द्यायचे झाल्यास, जर तुम्ही दोन हजारमध्ये टी सी एस किंवा इन्फोसिस सारख्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली असती तर तुमची गुंतवणूक आज कितीतरी पटीने वाढली असती. पॉईंट दोन, दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. राकेश झुनझुनवाला यांनी नेहमीच दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवल्याचे सांगितले. ते म्हणायचे की कंपनीचा व्यवसाय समजून घ्या आणि त्यात दीर्घकालीन गुंतवणूक करा. उदाहरण द्यायचे झाल्यास टायटन या कंपनीत त्यांनी दीर्घकालीन गुंतवणूक केली आणि त्यामुळे त्यांना खूप मोठा फायदा झाला. पॉईंट तीन, मूल्यांकनावर विश्वास ठेवा. कंपनीचे मूल्यांकन हा गुंतवणुकीत महत्त्वाचा मुद्दा आहे. कमी किमतीत उत्तम कंपनीत गुंतवणूक करणे नेहमी फायदेशीर ठरते. उदाहरण द्यायचे झाल्यास राकेश झुनझुनवाला यांनी ज्या वेळेस टायटनचे शेअर घेतले होते तेव्हा त्याची किंमत फार कमी होती. पुढे टायटनने चांगली वाढ दाखवली आणि त्यांनी मोठा फायदा मिळवला. पॉईंट चार, चक्रवाढ व्याजाचा उपयोग. चक्रवाढ व्याज हा दीर्घकालीन गुंतवणुकीचा महत्त्वाचा भाग आहे. जो जास्त वेळ गुंतवणूक धरून ठेवतो तो अधिक नफा कमावतो. उदाहरण द्यायचे झाल्यास, जर तुम्ही एका चांगल्या शेअरमध्ये गुंतवणूक केली आणि ती दहा ते पंधरा वर्ष धरून ठेवली तर चक्रवाढ व्याजामुळे तुमची गुंतवणूक एक्सपोनेन्शियली वाढते. पॉईंट पाच, भविष्याची ओळख ठेवा. राकेश झुनझुनवाला यांनी नेहमीच भविष्यातील वाढीच्या संधी ओळखून त्यात गुंतवणूक केली. ते नवे उद्योग आणि नवीन ट्रेंड्सवर लक्ष ठेवायचे. उदाहरण द्यायचे झाल्यास त्यांनी एव्हिएशन सेक्टरमध्ये गुंतवणूक केली, कारण त्यांना भविष्यात भारतात हवाई प्रवासात वाढ होणार असल्याचे दिसले. पॉईंट सहा, शिस्त आणि संयम ठेवा. शिस्त आणि संयम हे गुंतवणुकीच्या यशाचे गमक आहे. घाईने किंवा भावनिक निर्णय घेणे टाळावे. उदाहरण द्यायचे झाल्यास बाजारात मंदी असताना अनेक गुंतवणूकदार घाबरून विक्री करतात, परंतु राकेश झुनझुनवाला यांनी कायम संयम ठेवून योग्य संधीची वाट पाहिली आणि नंतर खरेदी केली.
पॉईंट सात, शेअर बाजाराचे नियम जाणून घ्या. शेअर बाजाराच्या नियमांचे पालन करणे, जसे की स्टॉप लॉस ठेवल्याने आपली गुंतवणूक सुरक्षित राहते. उदाहरण द्यायचे झाल्यास त्यांनी वेळोवेळी मार्केटच्या नियमांवर विश्वास ठेवला आणि त्यानुसार आपल्या गुंतवणुकीचे व्यवस्थापन केले. पॉईंट आठ, समाज आणि देशाची आर्थिक स्थिती लक्षात ठेवा. समाज आणि देशाच्या आर्थिक परिस्थितीचा शेअर बाजारावर परिणाम होतो, त्यामुळे याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेच्या वाढीमुळे अनेक डिजिटल कंपन्यांमध्ये त्यांनी गुंतवणूक केली. पॉईंट नऊ, जोखीमीचे व्यवस्थापन करा. गुंतवणुकीमध्ये जोखीम असते, परंतु योग्य जोखीमीचे व्यवस्थापन केल्यास नुकसान कमी होऊ शकते. जोखीम मोजूनच त्यात प्रवेश करावा. उदाहरण द्यायचे झाल्यास राकेश झुनझुनवाला यांनी कधीही सर्व पैसे एकाच ठिकाणी गुंतवले नाहीत. त्यांनी विविध कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक केली. पॉईंट दहा, कंपनीची व्यवस्थापन टीम जाणून घ्या. कोणत्याही कंपनीच्या यशाचे श्रेय तिच्या व्यवस्थापनाला दिले जाते. चांगले आणि प्रामाणिक व्यवस्थापन असलेली कंपनी दीर्घकालीन यशस्वी होते. उदाहरण द्यायचे झाल्यास राकेश झुनझुनवाला यांनी टायटन, क्रिसिल यासारख्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली, कारण त्यांनी त्या कंपन्यांच्या व्यवस्थापनावर विश्वास ठेवला. पॉईंट अकरा, अविचल रहा. राकेश झुनझुनवाला यांचे एक महत्त्वाचे तत्त्व म्हणजे कॉन्ट्रेरियन थिंकिंग. म्हणजेच जेव्हा बाजारात भीतीचे वातावरण असेल तेव्हा तुम्ही खरेदी करायला हवी आणि जेव्हा सर्वजण खरेदी करत असतील तेव्हा सावधगिरी बाळगावी. उदाहरण द्यायचे झाल्यास दोन हजार आठच्या आर्थिक संकटाच्या वेळी जेव्हा बहुतेक गुंतवणूकदार विक्री करत होते तेव्हा राकेश झुनझुनवाला यांनी काही निवडक शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. पॉईंट बारा, भूतकाळातील चुका समजून घ्या आणि त्यातून शिका. प्रत्येक गुंतवणूकदाराच्या जीवनात काही चुका होतात, पण त्या चुकांमधून शिकणे आणि पुढे कसे सुधारता येईल यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास काही गुंतवणुकांमध्ये झालेले नुकसान स्वीकारून त्यांनी भविष्यातील गुंतवणुकीत योग्य निर्णय घेतले. पॉईंट तेरा, मार्केट सायकल समजून घ्या. बाजार हा चढ उतारांच्या सायकल्समधून जातो. हे चढ उतार समजून घेतले तर योग्य वेळेत खरेदी आणि विक्री करता येऊ शकते. उदाहरण द्यायचे झाल्यास एकोणीसशे नव्वदच्या दशकातील उदारीकरणाच्या काळात त्यांनी तेजीच्या वेळेत काही चांगले शेअर्स विकत घेतले आणि मंदीच्या काळात नफा घेतला. पॉईंट चौदा, स्वतःच अभ्यास करा आणि स्वतःच निर्णय घ्या. दुसऱ्यांचे सल्ले ऐकणे ठीक आहे, पण शेवटी निर्णय स्वतःच्याच अभ्यासावर आणि विश्वासावर घ्यावा. उदाहरण द्यायचे झाल्यास त्यांनी अनेक वेळा बाजारातील इतर तज्ज्ञांचे विपरीत निर्णय घेतले आणि त्यातून ते यशस्वी झाले. पॉईंट पंधरा, सुरुवातीला छोटे गुंतवा, नंतर वाढवा. नवीन क्षेत्र किंवा नवीन कंपनीमध्ये गुंतवणूक करताना पहिल्यांदा कमी प्रमाणात गुंतवणूक करा. कंपनीचे कामकाज, व्यवस्थापन आणि बाजारातील स्थिती बघून नंतर गुंतवणूक वाढवावी.
उदाहरण द्यायचे झाल्यास सुरुवातीला त्यांनी टायटनमध्ये कमी गुंतवणूक केली होती, पण कंपनीची प्रगती पाहून हळूहळू गुंतवणूक वाढवली. पॉईंट सोळा. धैर्य आणि अपेक्षा सांभाळा. बाजारात धैर्य आणि संयम हा सर्वात महत्त्वाचा गुण आहे. जेव्हा इतर घाबरून विक्री करत असतात, तेव्हा धैर्य दाखवणे हे यशाचे गमक आहे. उदाहरण द्यायचे झाल्यास दोन हजार एकच्या डॉट कॉम क्रॅशनंतर त्यांनी संयमाने आपली गुंतवणूक धरून ठेवली आणि नंतरच्या बाजारातील तेजीमध्ये मोठा नफा कमवला. पॉईंट सतरा. तांत्रिक विश्लेषणाचा वापर करा. तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून बाजाराची दिशा आणि वेळेचे योग्य नियोजन करता येते. यामुळे खरेदी आणि विक्रीचे योग्य वेळ साधता येते. उदाहरण द्यायचे झाल्यास त्यांनी काही वेळा तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने कमी किमतीत शेअर्स विकत घेतले आणि बाजाराच्या उंचीवर विकले. पॉईंट अठरा. गुंतवणुकीत आनंद मिळवा. शेवटी गुंतवणूक ही फक्त पैसा कमवण्याचे साधन नसून त्यातून मिळणारा आनंदही महत्त्वाचा आहे. गुंतवणुकीचा अनुभव आनंददायी असेल तरच त्यात सातत्य टिकते. उदाहरण द्यायचे झाल्यास राकेश झुनझुनवाला यांनी शेअर बाजारात काम करताना खूप आनंद घेतला आणि म्हणूनच ते आपल्या गुंतवणूक तत्वावर ठाम राहू शकले. या तत्वांमधून आपण शिकलो तर राकेश झुनझुनवाला यांच्याप्रमाणे यशस्वी गुंतवणूकदार बनण्याचा मार्ग हा सुकर होऊ शकतो.